आमदार संजय गायकवाड यांच्या मारहाणीच्या कृतीचं प्रतिकात्मक आंदोलन. हनी ट्रॅप, मंत्री संजय शिरसाट यांच्या पैशाने भरलेल्या बॅग, भारत गोगावले पूजा प्रात्यक्षिक. बुलढाण्यात ठाकरे शिवसेनेकडून करण्यात आलं आंदोलन. बुलढाण्यात ठाकरेंच्या शिवसेनेकडून एक आगळेवेगळे आंदोलन करण्यात आले. यामध्ये आमदार संजय गायकवाड यांनी हॉटेलच्या कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचं कार्यकर्त्यांकडून प्रात्यक्षिक करण्यात आलं. त्याबरोबर मंत्री संजय शिरसाट यांची पैशांनी भरलेली बॅग आणि हनी ट्रॅप संदर्भात देखील प्रात्यक्षिक करून प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आले. तर मी ओरिजिनल आहे, माझी कॉपी करायला यांना दहा जन्म घ्यावे लागतील, असं प्रत्युत्तर आंदोलनावर आमदार संजय गायकवाड यांनी दिले आहे.
भाऊ, उबाठाच्या वतीने एक आंदोलन करण्यात येत आहे, त्यामध्ये उपरोधिक आंदोलन, तुमचे प्रतिकात्मक बॉक्सिंग वगैरे त्यामध्ये आपण येत आहे, त्याच्यामध्ये आंदोलन आहे का?
या पहिली गोष्ट तर या विरोधी पक्षाला महाराष्ट्रात काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे. रिकामचोट विरोधी पक्ष राहिलेला आहे. लोकांच्या प्रश्नावर त्यांनी ब- बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, बेरोजगारावर बोललं पाहिजे. विरोधी पक्षाचं ते काम असतं. पण केवळ विरोधाकरता विरोध करायची भूमिका महाराष्ट्राला सगळ्या विरोधी पक्षाची आहे. आणि माझी अ, कॉपी करायला त्यांना दहा जन्म घ्यावे लागतील. माझी कॉपी, मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.